मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला आपल्या असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वराडे या गावामध्ये. वराडे गावामध्ये एक बैल पळतोय, चांगला बैल पळतोय, फक्त बैल अंधारात आहे, त्यामुळे आज आपण इथं आलेलो आहे. त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे. अं, त्यांचा बैल आहे हरण्या. तर हरण्याचे मालक आहेत आपल्यासोबत. तर अं, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव संग्राम साळुंके, वराडे.
हम्म. संग्राम साळुंके, वराडे. तर ह्या क्षेत्रात तुम्ही किती दिवस झाले पडलाय?
तसं ही आपली तिसरी पिढी आहे.
हा.
आमच्या आजोबा पण, आजोबांच्या काळात आजोबांची पण बैल होती, त्यानंतर वडिलांची, म्हणजे वडील म्हणजे चुलते बिलते सगळेच, त्यानंतर आता मी मी तिसरी पिढी आपली,
हम्म. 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 म्हणजे तुमचा पूर्वजांचाच नाद आहे हा.
पूर्वजांचाच.
मग आता तरी किती बैल आपल्या पाशी झाले असतील?
माझ्या वैयक्तिक ह्याच्यात एक पाच ते सहा झालेत, म्हणजे मी वैयक्तिक.
हम्म.
त्याच्या आधी वडिलांच्या काळात बारकी बारकी खोंड असायची, मोठी मोठी, म्हणजे ती घरचीच गायची पैदास तयार करायची आजोबांच्या काळात, तेच वडील ही करायचे.
हम्म. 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 हम्म.
परत नंतर बंदीच्या काळात सगळं बंद झालेलं. पण मी ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळी कॉलेजला जायचे पैशानं आम्ही खोंड घेतलेला, तो ठेवलेला, तो पळवायचा, तो नाद करायचो आम्ही त्यावेळी.
हम्म. हा. हम्म. मग आता आपला हरण्या आता पळतोय, चांगला पळतोय. हरण्या चर्चेत नव्हता आणि अं, एकदमच आता चर्चेत आला. कोळ्याच्या मैदानामध्ये अं, राहिला तो फायनलला. काय सांगचालो, काय त्याचं काय सांगचाल? आता पब्लिकला माहित नव्हतं की वराडेकरांचा हरण्या पण पळतो टॉप मध्ये, एकदमच चर्चेत आलाय तो.
काय झालेलं, आपण एक तर आम्हाला मोठे एक नंबरवाल्यांनी कधी बैल दिली नाही, त्यांना मागितली तरी नाही म्हणायचे.
हम्म.
पण दोन नंबरचा बैल गाठला, तो पण गुलालाच असणाराच बैल जरी गाठला तरी जी बैलवाले आहेत का नाही, गट पास व्हायचं सीमेला बैलाचं काय आहे, बैल पहिला गट जरा कमी काढतो, सीमेला गटापेक्षा डबल स्पीड लावतो सीमेला, त्यामुळे सीमेला ह्याच्यावर बैल टिकायत नाही.
हा. हम्म. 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 हा. हम्म. हम्म.
मग त्याचं बळणच की मग बैल दाबतोच, बैल उराव बसतो किंवा बैल दुसऱ्या बैलांना बाहेर घालवतो.
हम्म. हम्म. हा.
पण एक पण आजपर्यंत ड्रायव्हर असं म्हणलेलं नाही बैलांना असं गेलं.
हा. हा.
चर्चा ही फक्त बाहेरनच व्हायची, त्यामुळे बैल पण भेटायची नाही ते आम्हाला.
हा.
की आम्ही पायरा मागा गेलो की दुसरीच सांगायची त्यांना की म्हणजे आता पहिल्या बैलावर पळाल्यावर ती म्हणतेच ना तुमच्या बैलावर बैल पळायला काय झालं, तर ती बैल बैलांना दाबलंय किंवा बैल बाहेर गेला.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पण आता हे तीन मैदान आहेत ना की आपण नियोजन दिले बावड्यावर मांडवे, स्वतः तीच गाडी आणतात आपली, गाडी पण तीच आणतात.
हम्म. हा. हा. हम्म.
त्यांना सांगितलं तुम्ही नियोजन करा, संग्राम बर्गे म्हणा कोरेगावचे गोपीशेठ, ती दोघं त्यांना सांगितलं.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हापासून एक गोट ह्याला बावड्यावरलाच बसवतो का नाही, तेव्हापासून त्यांनी तर कधी सांगितलं ना गाडी आपली त्या मागमध्ये पण आपण राहिलो, ती पण गाडी चांगली पळाली तशी आपली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काल कोळ्यात कोळ्याचं तर नियोजन आम्हाला पण माहित नव्हतं, ड्रायव्हरने आम्हाला फक्त सांगितलं बैल घेऊन या, मी गुलालाच बैल ठेवणार, माझा शब्द आहे तुम्हाला, आपण राहायचं कोळ्यात, मी बैल तुमचा हाणलाय, मला माहित आहे बैल किती पळतो.
हा. हा. हम्म. हा.
आणि त्यांना पण तेच सांगितलेलं की तुम्ही बैल घेऊन या, त्यांनी का सेवा तो बैल हाणलेला मोन्या, तुम्ही बैल घेऊन या इथं.
हम्म. हम्म.
त्यांना पण सांगितलं नव्हतं मैदानात इथं पायरा कुठला आहे ना, आम्हाला पण सांगितलं नव्हतं मैदानात जाई पण कुठला पायरा.
हम्म. हम्म.
मग तिथं गेल्यानंतर मग कळलं आम्हाला गटाला गाडी काय सुट्टीच लागली दोन तीन टांग्याने.
हम्म. हम्म.
पण आमचं नशीबच असं होतं की आम्ही कडच काल होते आम्हाला तिन्ही फेर आम्ही कडनं पळालो.
हा. मग तिन्ही फेरे कडनं पळून पण तो राहिला फायनलला.
हा, गट सेमी फायनल.
हा.
सीमेला फक्त एक तासच आत आलेलो आणि कोळ्याचे फाटे मैदान कळ त्या साईडच्या दोन तीन फाट्याला एवढा दणका होता मधल्या रानात, म्हणजे तिथं चढ होता बघा, आता त्या चढात दणका बसायचा, ड्रायव्हर उचलायचा, त्यात ती गाडी पुढं मागं होत तरी पण बैलगाडी पळायचीच.
हम्म. हा. हा. हम्म.
मग गाडी आपली एवढं फायनलला तर इतकं पब्लिक आता कोळ्याचं बघितलं असेल तासात उभं होतं, पण गाडी फॉल नाही झाली आपली शेवटपर्यंत.
हम्म.
आणि आपण तीन नंबर चार नंबरच्या दरम्यान उतरलो, एक नंबर तासानं एवढ्या पब्लिक मधनं.
हम्म.
ती जर आपण मध्ये असतो तर काहीतरी झालं असतं, मोठं काहीतरी विषय झाला असता.
हा.
फक्त आत पाहिजे होती. आमची एकच इच्छा होती की आम्ही फायनलला तरी आत यावं, पण ती पण नाही झालं, कड झाली आम्हाला शेवट.
हा.
पण कडनं पण बैलांनी दाखवून दिलं की काय करू शकतो हरण्या.
हा. हम्म. मग आता तो एवढा पळतोय पण अंधारात बैल अंधारात आपला कसा काय राहिलेला?
पैऱ्या उभे म्हणजे बैलाला पैरच भेटले नाही. मी अजून गॅरंटी देतो की बैल कुणी पण कुठला पण बैल व्हायला बैल घालायचा, बैलांना जर कमी जर पडला तर बैल नाद बंद करणार आपण.
हम्म. हम्म. हा.
आज रेकॉर्ड आहे त्याचं की आजपर्यंत त्याला एक पण बैल वाढ गेलेला नाही, कुठला बैल हातात धरायला लागलाय त्याच्यावर किंवा काय नाही.
हा. हम्म.
ह्याच्या आधीच तर मैदान सलग गाडी बांधून बैल पळला, गाडी बांधल्याशिवाय बैलच पळवत नव्हतो आम्ही.
हम्म. हम्म.
ही दोन तीन मैदानच बिना गाडी बांधता बैल पळला, पण जिथे बिना गाडी बांधता पळतो तिथं आम्ही राहिलो.
हम्म. हम्म.
मग ती सोनहिरा केसरी असू द्या किंवा कुठली, म्हणजे आवडे आम्ही राहिलो तेवढी मैदान गाडी बांधूनच.
हम्म. हम्म.
पण आता एक दोन तीन मैदान बिना गाडी बांधता पळला तर बैलाला पण पळायला भेटलं, बैला स्पीड पण वाढले.
हम्म. हम्म. कधी असा अन्याय वगैरे काय झालाय का हो? कारण सामान्य जनतेची जी बैल आहेत ती भरपूर अशी मला लोक बोलतात की गरिबांना.
अन्याय म्हणजे आम्हाला अजून आमचा बैल ओळखत नाहीत किंवा बैल पळायला निघालाय.
हा. हा.
कालची चर्चा, काल आता माझ्या आबर असतात आपले मित्र असतात, पोरं येतात खाली तर म्हणतात कशाला आणलाय म्हातारा, काय करणार आहे सीमेला खाली घेऊन.
हा. हा.
पोर मागात आहे का, मी काय बैलला पुढं असतो, ते आपले सुट्टी मेकर बैल धरतो, ते राज म्हणून कोर्टेचा आहे.
हा. हम्म.
आम्हाला काय एवढं माहित नाही, मागणार चर्चा चालू असते ना कुजबूज कशाला म्हणते.
हम्म.
आणि नंतर ज्यावेळेस सीमे लागली त्यावेळी ड्रायव्हरला विचारत होते की हो उजवीचा बैल कुणाचा, उजवीचा बैल कुठला आहे ड्रायव्हरला.
हा. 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 हम्म. म्हणजे त्याला नाव ठेवली काय काय ना,
हो लाईक काय काय लय नाव ठेवले त्याला
त्याने सिद्ध करून दाखवलं काल.
सिद्ध म्हणजे त्याला का एवढा आम्हाला विश्वास आहे जाऊ की ज्याला त्याला बैल लागला ना तो कुणाचीही गाडी मारू शकतो.
हा. हम्म. हम्म.
बैल गॅप शिवाय पळवतच नाही सारखा रोज रोज, कारण रोज रोज पळवून तर त्याला काही करायचं, आपल्याला अजून लय दिवस काढायचे त्याच्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे काय असं झालेलंच नाही. दहा दिवसानंच आम्ही नियोजन करतो जास्त करून, त्यामुळे जास्त नियोजन झाली सहा सातच मैदान पळलो, त्यात तीन गोलाला येते पहिलाच.
हम्म. कुठलं कुठलं बोलायला?
औंधला राहिलो, परत आपल्या काल राहिलोच,
हम्म. हम्म.
म्हणजे दोन तीन चार नंबरातल्या बैलांच्या सोबत तो पळतो.
दोन नंबरच्या बैलांना घेऊन तो फायनल करतो. तीन नंबरचा बैल ह्याच्यावर टिकत नाही, हे प्रॉब्लेम आहे याचा.
हा
तीन नंबरला बैल द्यायचं काय नाही, बैल आदतला पण देईन मी, पण बैल सांभाळून घेत नाही आपला.
हा हम्म हम्म
बैलाच्या एक डोक्यात सुटलं की पळायचं, खालनं जेवढा जातो त्याच्या डबल पुढे वाढतो.
हम्म हम्म
आणि पब्लिक दिसलं की बैलाला कळतच नाही आपण किती पळतोय आणि शेजाऱ्याला काय त्रास होतोय ही बघतच नाही बैल.
हम्म.
त्यामुळे बैल दोन तीन नंबरात तर विषय, दोन नंबरातल्या बैलांना घेऊन येतो. गळा दिला बैल गावला की मग गाडी ठेवली म्हणून समजायचं.
म्हणजे तुम्हाला ओपनच्या मैदानातच इंटरेस्ट आहे.
आणि महत्वाचं म्हणजे बैलाचं एक वैशिष्ट्य आहे, मोठ्या मैदानात बैल राहतो.
हा हा हा
जेवढं पब्लिक असेल, पब्लिकचं जेवढी गर्दी असेल तिथं बैल लय पळतो. गटाला तुम्ही आमची जर बघितली ना कोळ्यात गाडी, गटाला निवांत गाडी आली आमची, पण दोन तीन टाक्यानं आले, निवांत आले पण अंतरात आले, बिना मारता नुसतं शेपट धरून ड्रायव्हर आलाय गटाला.
काय हम्म. हा हम्म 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 हम्म.
पण सीमेला बैलांनी एवढा पळालाय बैल ना सीमेला, ड्रायव्हर म्हटला गटापेक्षा लय बैल पळाला सीमेला.
हा हा काय सांगचाल त्याचं प्रॅक्टिस वगैरे काय घेता हो तुम्ही?
काय घेऊनच देत नाही तो, येडा येडा आहे, त्याला डॉन म्हणते त्यासाठी.
हा हा हा
तो कुणाचाच नाही, तो तो शान आहे तो शांत आहे.
हा
एकदा तो पेटला की तो कुणाचाच नाही, म्हणून त्याला सगळी पोरांनी नावच पाडले डॉन, हरण्या डॉन.
हा हा हा. आता ही सगळी दिसतात पोरं, ती कंटिन्यू त्याच्यासोबत असतात.
कंटिन्यू ही थोडी जायते, ही सगळी जायते, म्हणजे तसं म्हणाय ही ह्यातली सगळी जायते.
हा हा हम्म हम्म
अजून भरपूर पोरं आहेत की तेवढे पोरं असतात. म्हणजे आम्हाला कधी निकालाला भांडायची गरज लागली नाही.
हम्म हम्म
जरी लागली तरी कुठे जर असलो तरी आमचं पब्लिक हे खचून असतच, पण लागलीच नाही आजपर्यंत कधी.
हम्म हम्म हम्म
कारण बैल निकालात अख्खा साईड अख्खा निकाल घ्यायलाच बघतो पुढच्या रानात.
हम्म. ही सगळी त्याची पारितोषिक आहेत ना?
हा
तो गदा सोनेऱ्याचा दिसतोय.
हा ते सोनेरा, सोनेरा केसरी,
हा इथं एक नंबर झालेला का आपला?
हा तिथे एक नंबर झालेला
त्यावेळेस कुणाचा पायरा होता?
तो चरेगावचा रॉकेट,
चरेगावकरांचा रॉकेट.
ते आता मुंबईत आहे.
आणि आपल्या कालच्या मैदानात कुणाचा पायरा होता?
हुबालवाडीचा मोन्या.
मोन्या.
हम्म
चांगला पायरा काल होता. मग गाडी कशी आहे, गटली कशी गाडी?
त्याच्या वेळे पण आम्हाला बाव ड्रायव्हरनीच की त्यांनी गाडी कासेगावात आणली बाव ड्रायव्हरनी.
हा
त्याच्या आधी आपली गाडी बाव ड्रायव्हरनी आणलेली होंडात.
हम्म
त्यावेळी बैल त्यांना माहित होतं ह्या बैलाला बैल पुरणा, म्हणजे ह्याला पण वाढ जाणारा बैल पाहिजे, गाडी पळणार.
हम्म हम्म
आणि त्याला पण तसं झालं की त्यावेळी मैदानात बैलाला बैल लागतोय तर बैल तिथं पण राहतोय.
हम्म
थोडंफार ते झालं काय काय असेल, बैल एखादा आजारी असतो किंवा काय असतो, मग त्यांना सांगितलं त्यावेळी की तुम्ही कोळ्याला बैल घेऊन यायचं.
हम्म हम्म
आम्हाला पण सांगितलं तुम्ही कोळ्याला बैल घेऊन यायचं, माझ्या ह्याच्यावर यायचं एक मैदान.
हा हा
बरं ठीक आहे म्हणलं ड्रायव्हर, तुमच्या तुमच्या खातीर येतो.
हम्म
आणि आमच्या आम्हाला कसं आता शेवटी ड्रायव्हर कडून पैरे जास्त होते.
हम्म.
आम्ही गेलो की आम्हाला म्हणजे आकडच सांगून आम्हाला भ्या वाटतं, एवढं वायदीचा आकडा आहे.
किती नमके बैलाची किंमत सांगतेत का वायदी सांगतेत हीच कळालं नाही आजपर्यंत आम्हाला.
हा हा म्हणजे वायदीमुळे भरपूर हे होतंय, पण त्यांना आता तुम्हाला उजेडात आणले की.
हो, ते आणले उजेडात, पण शेवटी आता काय होते, मोठ्यांची मोठंच राहते ना, त्यांचं मोठंच पैर राहते ते.
हा हा
फक्त ह्याला गळा देणार राहू द्या. बघा तुम्ही आता ही आपला आता पहिली मुलाखत आहे, आपल्याला याची मुलाखत घ्यायला लागतील, फक्त ह्याला बैलाला बैल लागू द्या,
हम्म हम्म म्हणजे बैलाला बैल लागला तर तो कमी पडणारच ना.
कमी पडतच नाही बैल. बैल अक्का गाडी नेतो, फक्त बैलाला बैल लागला पाहिजे.
हम्म हम्म काय असं आहे का हो की आता काय काय लोक काय करतात, अं, बैलाला काय मॅटच पाहिजे किंवा चांगला गोटाच पाहिजे, असंच पाहिजे, तसं काय लागतं का?
तसं काय नाही, नाही ही म्हणायच्या गोष्टी आहेत.
हा हा हम्म हम्म
बैलाच्या धमक पाहिजे फक्त पळायची, मग तो कुठेही पळू शकतो आणि कधी पण पळू शकतो.
म्हणजे थोडक्यात आता तुमचा गोटा पण बघितला मी, एवढं काय म्हणजे हे नाही, पण बैल पळतोय.
बैल पळतोय बैलाकडे.
आता ही भैया पण आहे, ते भैया काय सांगता, काय करता आता तुम्ही?
काय सांगतो बाबा,
कॉलेज करता का जॉब करता?
जॉब करत कॉलेज करतो.
हा
मी फक्त त्याला काल एकच म्हणलो, माझा वाढदिवस होता, म्हणलं मला तुझ्याकडनं गिफ्ट पाहिजे.
हा हा
सकाळी येऊन धुत होती पोरं, मी पोरास देख त्याला म्हणलं, त्यानं मला गिफ्ट दिलं.
हा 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 म्हणजे त्यांना ऐकलं ऐकलं.
विषय संपला. त्यानं करून दाखवलं, ऐकलं माझं त्यानं.
हा
गाडीत भरताना पण मी त्याला म्हणलं, ह्यो होता ह्याला पण म्हणलं,
हा हम्म
त्यानं ऐक.
हम्म म्हणजे सगळ्यांचा जीव आहे त्याच्यावर. हा एवढी सगळे आहेत ते.
हो.
काय सांगचाल तुम्ही आता नवीन उगवता ड्रायव्हर आहे ते, आणि ड्रायव्हर आणि ड्रायव्हर काय सांगताल तुम्हाला आता किती दिवस झाले गाड्या मारताय तुम्ही?
आता कमी कमी सहा महिने झालं मारतो.
सहा महिने. काय यातनं अनुभव काय आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे बराच होता अनुभव.
हा
कधी स्पीडची गाडी, कधी हलकी गाडी मिळाली की आपल्याला अनुभव हळूहळू येत राहतो.
हा
लगेच काय अनुभव मोठ्या गाड्यात जात नाही.
हा
अनुभव पाहिजे आधी, मग गाड्या मोठ्या मिळतात.
हा
कुठली बी गोष्ट अनुभव शिवाय नाही.
हम्म कारण आता तुम्ही यात पडला या नाद कुणामुळे लागला हा सांगा आता.
हो. ना आता या संग्राम शिकून लागलेला यांच्याबरोबर पहिल्यापासून, म्हणजे दहावीपासून कळते असं यांच्याबरोबरच आहे.
हा हा हा
यांचा हानम्या पळायचा तेव्हापासून मला नाद लागला.
हम्म हम्म
यांच्याबरोबर राहत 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 आपलं आमचा बैल जरा ह्यो इथंच होता, त्याच्यामुळे नाद लागत गेला. ड्रायव्हर बनायचं स्वप्नच होतं ते आता हळूहळू चाललंय.
हा हम्म
झालं आता बैलाच्या आशीर्वादाने म्हणून एखाद दिवस काय
आता काय काय लोक म्हणते ते की आत्ताची पोरं उठते ते ड्रायव्हर म्हणते त्यांना काय कळत नाही काय नाही, हे खरं आहे का?
नाही, ती बरोबर आहे त्यांचं बी.
हम्म
काय होतंय, सगळा अनुभव पाहिजे त्या गोष्टीचा.
हा
अनुभव असला तर ड्रायव्हर आहे.
हा
काय होतंय, त्यांच्यामुळे दुसऱ्याचं बी नुकसान होतंय.
हम्म
काय होतं, गाडी जुळवाय नाही आली, काय नाही आली की गाडी बाहेर जाते.
हम्म
बाहेर झाली की दुसऱ्या बी गाडीवर जाते.
हम्म
दुसऱ्या गाडी गेली की त्या गाडीचं नुकसान त्या ड्रायव्हरला लागणार.
हम्म हा
त्याच्यामुळे कसं होतंय, अनुभव पाहिजे, जुळावून आलं पाहिजे, सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत, मग त्यात शिरलं पाहिजे.
हम्म हम्म
अनुभव पाहिजे महत्वाचा.
चालतंय, ह्यांचं पण घेऊया जरा दोन शब्द. काय सांगचाला तुम्ही?
बैलाचं नाव आपल्या बैलाचं नाव काय?
छोटे मालक, काय नाव आहे मालक तुमचं? नाव काय बैलाचं?
हरण्या डॉन छोटे मालक आहेत. काय सांगचाल हरण्याचं तुम्ही, काय वैशिष्ट्य सांगचाल?
वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत कुठल्या बैलाला ते कमी पडलेला नाही.
हा.
ज्या ज्या मैदानात गेला तिथं आम्हाला तिनं नाराज केलेला नाही, सगळ्याला वाढीवच पळाला.
हा. हम्म.
फक्त आमचं दुःख एवढंच की आजपर्यंत उजेडात आला नव्हता आज, कारण या बैलाला बैल आम्हाला पाहिजे असं मिळालाच नव्हता.
हम्म. हम्म.
कारण मोठेवाले बैल प्रत्येक जण मोठ्या बैलांचीच बाता करत होते, म्हणजे गरिबाचा बैल म्हणा किंवा एक सामान्य कुटुंबातून आलेल्या बैलाची चर्चा एवढी होत नव्हती.
हम्म. हा.
तर आता एकंदरीत आमचा उजेडात आलाय, आम्हाला गर्व आहे त्याच्यावरती.
हम्म.
त्याच्या आम्ही निगा राखतो, तो आम्हाला त्याचं तसं फळ देतो बरोबर.
तो नाव करणार तुमचं, कारण भरपूर त्याला सपोर्ट करणारे तुमची पोरं पण आहेत, हे सगळे आहेत ती त्याच्या पाठीमागे आहेत.
नाव करणार शंभर टक्के. हो हो.
काय पहिलवान काय सांगचाल हरण्याविषयी, काय सांगचाल?
काय नाही, एक नंबर बैल आहे.
हा, कितवीला आहे तुम्ही आता? दहावीला. मग दहावीत आहे तरी हा नाद करताय हा? सगळे आहेत. तुम्ही काय सांगचाला?
मी अकरावीला आहे.
अकरावीला.
हो.
मग कायम असता का हरण्यावर?
हो हो कायम.
हा, काय हरण्याचं काय आवडतं?
हरण्या काय पळताना फक्त बैल मान खाली घालून पळतो,
हा.
गाडी असं एकटा ही कराय बघ.
हम्म. हे पण आहेत. तुम्ही कायम मला दिसता या इकडे. काय सांगचाल, कायम जाईल तिथं मी तुम्ही मैदानात आहे त्यासोबत.
हो,
हरण्यावर जीव लय आहे तुमचा.
लय जीव आहे, जीवा फार जीव आहे.
हा हा, काय मग हरण्यासाठी?
त्याच्यासाठी साहेबांनी काय बी सांगून कामावर सुट्टी घेऊन येणार का तर येणार, मैदान असलं की सुट्टी.
हा
कामावर नाही घेतलं तरी चालते मग साहेबांनी, पण मैदानासाठी सुट्टी घेणार का तर घेणार त्याच्यासाठी.
हा. हम्म. मग तुम्हाला नाद कसा लागला? कारण तुम्हाला नाद म्हणजे आता तुम्ही जवान आहे, तुम्ही कायम त्यासोबत दिसता, त्या मागे कष्ट घेता, दिवसभर उन्हात तानात, तुमचा जॉब सोडून तुम्ही येताय.
हो,
काय सांग चला?
आठवीपासून मी मैदानावर जातो यांच्यावर. पहिला संग्रामचा हनम्या पळत होता तेव्हापासून मैदानावर जातोय.
हा. हम्म.
दहावीचं पेपर होतं आणि कुशेगावचं मैदान होतं है ना रे?
हा हा हा
कुशेगावचं मैदान, मी दहावीचा पेपर सोडून गेलेलो कुशेगावच्या मैदानाला, हनम्या पळत होता तेव्हापासून नाद आहे.
हा हा.
हरण्या आलाय का नाही तेव्हापासून दररोज हरण्याच्या शेडावर आम्ही दररोज वीस पंचवीस पोर असतोच.
हम्म. मग तुमच्या ग्रुपचं, तुमच्या गावाचं त्यानं नाव आता सगळ्या महाराष्ट्रात केलंय, म्हणजे तुमचं कुठेतरी कष्ट त्यानं फळाला लावले आहे ना?
हो हो, लावलंय.
आता वासरं दाखवा की वासरं पण आहेत मित्रांनो त्यांच्या दावणीला. आता नवीन पैलवान तयार करायला चालले ते. आता ही वासरं येते, ही वासरू जरा चांगल्या जाती होतीच वाटतंय. हे कुठून घेतलेलं आपण?
हे कर्नाटकचे व्यापारी ते
या वासरात दादा क्वालिटी आहे बरं का,
तो हातच लावून देत नाही आम्हाला.
कारण काय माहित आहे का?
त्याला एवढ्या दिवस झाला आम्ही आणलंय का नाही, इतकं शांत करायचा प्रयत्न केलाय का नाही, हातच लावून देत नाही कोण.
हा. हम्म. तर माझ्या अनुभवात मी सांगतो, वासराची जात गोत एक नंबर आहे.
काही इतरांमध्ये सलगर म्हणतात का नाही, ते आज आम्हाला कळलं की ह्याच्यामुळे सलगर काय जात असते.
हम्म. आता ही पण वासर आहेत, हे ह्यासनी बी तयार करायचं चाललंय. ही काय घरच्या गायची आहेत का?
हा, घरच्या घ्यायचे.
हम्म. हे पण बच्चा.
हो,
म्हणजे तुम्हाला पारंपरिक सगळा जुना तुमचा खानदानी नाद असल्यामुळे तुम्ही ही सगळं जपताय, त्यांना खर्च भरपूर आहे.
हो, खर्च मी सांगितलंय काय, फक्त गरिबानं विचार करून नाद करावे.
हा.
आपलं एवढं एकच सांगणार त्यांना, विचार करून नाद करा.
हा. हम्म.
मी आता उंब्रजला मैदान होते छोटे छोटे, तेव्हा बघतो वाईट वाटतं.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे जी माणसं रोजगार किंवा रोजची हजेरी असते त्यांना, ती करून नाद करते.
हा. हम्म. या की इकडं. म्हणजे आता तुम्ही सांगितलं.
त्यांनी तसं करू नये एवढं मला म्हणायचं. तुम्ही का वासरू तयार करा, तब्येत करा त्याची, चांगलं करा, एखादाच फेरा काढा आणि त्याला लगेच देऊन टाका.
हा.
आहेत मोठी ज्यांना आहे ज्यांचं दोन नंबर किंवा ज्यांना पैसा नाही ठेवायला अशी घेणारे भरपूर आहेत, पण गरिबांना आपलं जास्त त्यात पडू नये.
हम्म. म्हणजे आता गरीब
नाहीतर कसं माहिती म्हणायचे की बाबा ह्याच्याकडे चार बैल आहेत, ती हो म्हणतोय, असं का सांगतोय की दुसऱ्याचं चांगलं होणे.
हा.
ही काय नाही, ती ज्याचं जळतं त्यालाच कळतं. फक्त हे नाद आहे की एक आहे वाईट नाद म्हणजे की एकदा नाद लागलेली आयुष्यात कधी सुट सुटणारा नाद नाही, सुटू पण शकणार नाही नाद.
हा. मध्ये एखाद्याचं गरीबाचं वासरू जर पळत असलं, किंमत आली तर द्यावं त्यानं.
द्यावं त्यानं, खरंच द्यावं त्यानं. पैसे येत असलं तर बिनधास्त द्यावं त्यानं.
हा.
ठेवून काय होतंय, ठेवण्याबद्दल काय नाही, ठेवू द्या त्याला.
हम्म.
त्याला समजा एक लाखाला मागत असली तर त्याला दोन महिन्यानं चार चार महिन्यानं चार लाखाला मागतील, पण त्याला खर्च परत दोन लाख घालायचा आहे.
हम्म. हम्म.
त्यात आता बघितलं तुम्ही गाड्यांचं की गाड्या बाहेर जाणार, फॉल नाही लागणार आहे, तसलं काय नाही होऊ नये, म्हणजे नाहीच होऊ नये देवाच्या कृपेने.
हम्म. हम्म.
पण तुम्ही आता मैदानात बघताय, त्यापेक्षा पैसे आलं की द्या, दुसरं एखादं घ्या छोटंसं, त्याला तयार करा.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही स्वप्न बघा ना की हे जे माझ्यापाशी होतं त्याकडे गेलं एवढं पळायला लागलंय, मग ती माझ्याकडे, पण त्याकडे गेलं जर पळालंच नाही तर तुमच्याकडे जर काय कुणाची गॅरंटी सांगू शकत, जनावर आहे ते, त्याचं काय सांगू शकत नाही ना की काय करेल काय नाही.
हम्म. हा. हम्म. म्हणजे मित्रांनो त्यांनी एक ते जवानच आहेत, पण त्यांनी चांगला संदेश सांगितलाय की जर एखाद्या गरीबाचा वासरू जर पळत असलं तर त्यांनी वेळेतच त्याला किंमत येते तर द्यावं, कारण पुढं गॅरंटी कोणाचीच आज माणसाची कोण आज आपण आहे तर उद्या नशीन किंवा अशीन काय सांगू शकत नाही. चांगला एक संदेश दिला तुम्ही आणि आपला हरण्या असंच तुमच्या गावाचं, तुमच्या ग्रुपचं, पोरांचं मन राखल किंवा महाराष्ट्रात नाव करेल ही शुभेच्छा करतो तुम्हाला. तुम्ही एवढी चांगली माहिती दिली, चांगला संदेश दिला, त्याबद्दल धन्यवाद.